नमस्कार, मी Dr.Archana Koyale, neuro happiness coach. Chhatrapati Shivaji Maharaj जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यात शिवाजी महाराजांचं अनन्यसाधारण महत्व आहे. महाराष्ट्राच्या या भूमीत आपण जन्म घेतलेला आहे, जिथे शिवाजी महाराज जन्माला आलेले आहेत. स्वराज्य हे स्वबळावरच निर्माण होते आणि ते महाराजांनी करून दाखवलंय. महाराजांचे जीवन ही शौर्य, धैर्य आणि निश्चयाची शिकवण आपल्यासाठी आहे. एक खरा योद्धा कशा पद्धतीने तलवारीने नव्हे तर मनगटाच्या ताकदीने, आत्मविश्वासाने नाही तर निडर मनोवृत्तीने लढतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात आपण कुठे घ्यायच्या आहेत? धैर्य, कोणतीही परिस्थिती असो आपल्या ध्येयावर अढळ राहा. स्वाभिमान, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमच्या विचारांमध्येच तुमचं सामर्थ्य आहे. संघर्ष, संकटे आली तरीही न डगमगता पुढे चला, कारण विजेता कधीच थांबत नाही. नेतृत्व, मार्ग दाखवणारा बना, प्रेरणा बना आणि परिवर्तन घडवा. ही जयंती फक्त उत्सव नाही, तर आपल्या आयुष्यात योद्धा मानसिकता म्हणजेच वॉरियर माइंडसेट रुजवण्याची प्रेरणा आहे. म्हणून आजच प्रण घ्या, शिवरायांच्या शिकवणीला आपल्या आयुष्यात उतरवा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
शिवराज है.